या ठिकाणी तुम्ही हा पापड बघू शकता, तेलामध्ये टाकता बरोबरच दुप्पट असा फुलल्या जात आहे. हे पापड खायला अतिशय चविष्ट आणि खमंग असे बनवून तयार होतात, तसेच अतिशय पौष्टिक आहेत, कारण हे पापड आज आपण ज्वारीच्या कोंड्यापासून बनवलेले आहेत. तर अतिशय पौष्टिक असे हे पापड बनवून तयार होतात, खूप छान मस्त खुसखुशीत सुद्धा बनतात. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता, प्रत्येक पापड जो आहे तो एकापेक्षा एक छान असा फुलल्या जात आहे. नमस्कार, मी स्वप्ना, Swapna's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे उन्हाळी वाळवणातील ज्वारीच्या कोंड्यापासून आज आपण ह्या भातोड्या किंवा हे पापड बनवणार आहे. बऱ्याच ठिकाणी याला भातोड्यासुद्धा म्हटले जाते. तर तुम्ही या ठिकाणी हे पापड बघू शकता, किती छान मस्त अगदी परफेक्ट असे झालेले आहेत. जसं की नाचणीच्या पिठाचे आपण पापड बनवतो त्याच पद्धतीचे हे पापड बनवून तयार झालेले आहे. पापडांना रंग किती छान आलेला आहे, एकही पापड तुटलेला नाही, फुटलेला नाही. खूप छान सुंदर असे हे पापड बनवून तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर ज्वारीच्या कोंड्याचे पापड बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी ज्वारीचा कोंडा घेतलेला आहे. हा कोंडा कसा बनवलेला आहे किंवा कसा तयार केलेला आहे याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत याआधी शेअर केलेला आहे. तर ज्वारीच्या बिबड्यांचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी हा कोंडा कसा काढायचा त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा. तर हा कोंडा जो आहे हा आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. तर या ठिकाणी बघा कोंड्यामध्ये मी भरपूर असं पाणी टाकून रात्रभर हा पाण्यामध्ये छान असा भिजवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता रात्रभरामध्येच हा कोंडा छान असा भिजलेला आहे. आता या कोंड्यावर जे शिल्लक पाणी आलेलं आहे आपल्याला काढून घ्यायचं आहे. कोंडा रात्रभरामध्ये छान असा भिजला जातो. आता हे पाणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर अगदी अलगद हाताने हे आपल्याला पातेलं उचलून घ्यायचं आहे आणि हळूवारपणे यामधील पाणी काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी अलगद असं मी यावरील पाणी काढून घेत आहे. तर हे पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही आहे. आता हे पाणी आपण फेकून देऊया. आणि बघा या ठिकाणी मी सगळंच पाणी यावरील काढून घेतलेलं आहे. आता जो खाली शिल्लक राहिलेला कोंडा आहे त्यापासून आपल्याला पापड किंवा भातोड्या बनवून घ्यायच्या आहेत. आता हा कोंडा आपल्याला चमच्याने छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता कोंड्याच्या पापड्या बनवत आहे, त्यामुळे या कोंड्यामध्ये अजिबात बाइंडिंग नाही आहे. तर बाइंडिंगसाठी आपल्याला यामध्ये रेग्युलर घरामध्ये जे ज्वारीचं पीठ असते, जे भाकरीसाठी आपण पीठ वापरतो ते पीठ यामध्ये आपल्याला एक वाटी एवढं टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी एक वाटीपेक्षा अगदी थोडं एवढं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला कोंड्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पीठ टाकून घेतल्यामुळे या कोंड्याला छान असं बाइंडिंगसुद्धा येते आणि पापड्या छान मस्त एकसारख्या बनवून तयार होतात. तर बघा मी हे पीठ छान यामध्ये कोंड्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हा कोंडा मोजून घ्यायचा आहे. कोंडा मोजणे अगदी गरजेचे आहे, कारण कोंडा मोजल्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज समजतो, नाहीतर आपला अंदाज जो आहे तो चुकू शकतो. तर या ठिकाणी बघा कोंडा मोजण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये हा सगळा कोंडा टाकून घ्यायचा आहे आणि मोजून घ्यायचा आहे.
तर बघा, एक संपूर्ण पातेलं असं भरलेलं आहे कोंड्याने. हा कोंडा शिजवण्यासाठी किंवा पापडाचं हे पीठ शिजवण्यासाठी याच पातेल्याने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर पीठ शिजवण्यासाठी या ठिकाणी मी एक जाड तळाचं पातेलं गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. कोंडा शिजवण्यासाठी आपल्याला आकाराने थोड्या मोठ्या भांड्याचाच या ठिकाणी वापर करायचा आहे. तर या ठिकाणी बघा, पातेल्यामध्ये आपल्याला ज्या भांड्याने आपण कोंडा मोजून घेतलेला आहे त्या भांड्याने तिप्पट असं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच एक पातेलं कोंड्यासाठी या ठिकाणी मी बरोबर तीन पातेले एवढे पाणी या भा पातेल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला छान खळखळून असं उकळून घ्यायचं आहे. तर त्याआधी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा बघा या ठिकाणी मी जिरे घेतलेले आहेत. सोबतच तीन चमचे एवढे पांढरे तीळ यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तीळ आणि जिरे टाकून घेतल्यामुळे हे पापड खूप छान मस्त चविष्ट असे बनवून तयार होतात. त्यानंतर एक चमचा एवढा पापडखार यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. सोबतच बघा मी लाल तिखट घेतलेला आहे एक ते दीड चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी लाल तिखटाचा वापर करून घेऊ शकता. तर बघा, टाकून घेतलेले सगळे जिन्नस आपल्याला पाण्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पातेल्यावरती झाकण ठेवून या पाण्याला छान खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पाण्याला छान खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता परत आपल्याला एकदा हे पाणी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आहे आणि हा कोंडा आपल्याला या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर एका हाताने आपल्याला पाण्यामध्ये कोंडा टाकत जायचा आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने हा कोंडा पाण्यामध्ये छान असा मिक्स करत जायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हा कोंडा पाण्यामध्ये जसजसा आपण मिक्स करत आहे तसतसा याला छान असं घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बघा गॅसची फ्लेम मी मंद ठेवलेली आहे. कोंडा पाण्यामध्ये मिक्स होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. त्यानंतर मध्यम ते मंद आचेवरती हे पीठ आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर हे पीठ संपूर्णपणे शिजण्यासाठी या ठिकाणी मला बरोबर तीस मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे. पीठ शिजत असताना आपल्याला मध्ये मध्ये यामध्ये चमच्याने हे छान असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजेच यामध्ये गाठी गुठळ्या होणार नाहीत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आता बरोबर तीस मिनिटानंतर हे पीठ छान असं शिजल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पिठाची क्वांटिटी थोडीशी कमीसुद्धा झालेली आहे आणि पिठाला तुम्ही बघू शकता किती छान खळखळून अशा उकळ्या येत आहे आणि पिठा पिठाला एक छान अशी चमक आलेली आहे, छान ट्रान्सपरन्सीसुद्धा आलेली आहे. तर अशाच पद्धतीचं आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम मंद ठेवलेली आहे. मंद आचेवरती आपल्याला हे पीठ असं शिजत ठेवायचं आहे. तर या ठिकाणी बघा थोडं पीठ मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि याचे आपण आता पापड टाकून घेऊया. तर बघा पापड टाकण्यासाठी या ठिकाणी मी एक प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला हे पापड टाकून घ्यायचे आहे. हे पापड टाकत असताना आपल्याला खूप जास्त पातळ टाकायचे नाही आहेत. तर बघा मी दोन चमचे एवढं हे पीठ टाकून घेतलेलं आहे आणि अगदी अलगद थोडंसं पसरून घेतलेलं आहे. यापेक्षा खूप जास्त पातळ या ठिकाणी पापड जर आपण टाकून घेतले तर हे पापड निघणार नाहीत.
तर बघा सारख्याच पद्धतीने मी सगळे पापड छान एकसारखे असे टाकून घेते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी पापड टाकून घेऊ शकता. तर बघा तुम्हाला जर भाजून हे पापड खायचे असेल तर आकाराने थोडे मोठे टाकून घ्या, म्हणजेच हे पापड छान व्यवस्थित असे भाजले जातात. तर बघा सगळेच पापड खूप छान असे पसरले जात आहे. आता या ठिकाणी बघा सगळे पापड मी छान असे टाकून घेतलेले आहेत. हे पापड मी घरामध्येच फॅनखाली सुकून घेणार आहे. तुमच्याकडे जर ऊन असेल तर तुम्ही हे पापड उन्हामध्ये सुद्धा सुकून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा हे पापड वाळण्यासाठी मला बरोबर दोन ते तीन दिवस एवढा वेळ लागलेला आहे. तुम्ही जर उन्हामध्ये हे पापड वाळून घेत असाल तर अगदी एका दिवसामध्येच हे पापड छान कडकडीत असे वाळले जातात. तुम्ही बघू शकता किती छान असे हे पापड बनवून तयार झालेले आहेत. अगदी छान मस्त चॉकलेटी असा रंग या पापडांना आलेला आहे. जशा पद्धतीचे नाचणीचे पापड दिसतात त्याच पद्धतीचे हे पापड बनवून तयार झालेले आहेत. मस्त छान एकही पापड तुटलेला नाही आहे, फाटलेला नाही आहे. परफेक्ट असे हे पापड बनवून तयार होतात. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पद्धतीने किंवा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्सनुसार जर तुम्ही हे पापड तयार केले तर अगदी छान मस्त परफेक्ट असे हे पापड बनवून तयार होतील. पापड आपल्याला वर्षभरासाठी टिकवायचे असतात, त्यामुळे पापड जरी आपण घरामध्येच फॅनखाली सुकवलेले असले तरी दोन ते तीन तास याला उन्हामध्ये ठेवणे गरजेचे आहे. तर या ठिकाणी बघा मी तुम्हाला काही पापड तळून सुद्धा दाखवते. तर पापड तळण्यासाठी या ठिकाणी बघा मी कढईमध्ये तेल छान कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये हा पापड टाकून घ्यायचा आहे आणि थोडासा चमच्याने किंवा झाऱ्याने प्रेस करून घ्यायचा आहे. लगेचच हा पापड दुप्पट असा फुलला जातो आणि पापडाला रंग तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. हे पापड तळण्यासाठी खूप जास्त तेलसुद्धा लागत नाही, अगदी कमीत कमी तेलामध्ये हे पापड तळून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त छान असे हे पापड खमंग खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. प्रत्येक पापड जो आहे तो एकापेक्षा एक छान असा फुलला जात आहे. आणि बघा हे पापड बनवत असताना आपण एक थेंबही तेलाचा या ठिकाणी वापर केलेला नाही आहे. अर्थातच पापड तळण्यासाठी आपल्याला तेल वापरावंच लागेल. तर बघा हे पापड तुम्ही भाजूनसुद्धा खाऊ शकता. भाजूनसुद्धा हे पापड चवीला खूप छान लागतात. तर बघा या ठिकाणी मी पाच सहा पापड छान असे तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे पापड बनवून तयार झालेले आहे. यामध्ये तीळ आणि जिरे टाकून घेतल्यामुळे हे पापड चवीला खूप छान लागतात. तर एक पापड मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते की हे पापड किती छान खुसखुशीत आणि खमंग असे बनवून तयार झालेले आहे. पापड तोडल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की हे पापड किती छान बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही ज्वारीच्या कोंड्यापासून बनवलेल्या पापडाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Swapna's Mejwani या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पापड बनवण्यासाठी ज्वारीचा कोंडा कशा पद्धतीने तयार केलेला आहे तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा आणि तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा.